बरं मी काय म्हणतो सर, चला आता आवरलं, टाईम हो राहिला आपल्याला.
चला मग.
अय, नाही.
अजून मॅडमला सोडायचे.
असं आहे होय. आ, मला सोडल्याशिवाय तुम्ही नाही जाऊ शकत.
नाही नाही, तुम्हाला स्टँड आणून सोडलं ना काय करा, असं नको यार.
हा, हा. अय बाबराव, असं नसतं.
तुम्हाला पावलाच गाडी आहे रे, आम्हाला लय लांब जायचंय का करा.
आता बोच्याजवळ गाडी सोडायला येईल.
नाही येईल बरोबर आहे, पण तरी आम्हाला आठ वाजता घरी जायला.
हा.
वाजले किती बघ नाही रे, माझी आता तब्येत साथ देत नाही यार.
हा. हा, बघा तब्येत.
नाही लय जाम झालो यार.
अरे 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 अरे.
अरे इतक्या दिवस काम केलं मी, काय सांगतो, पण परत बिना गादी आलो भाऊ, काय सांगतो.
होय.
जुनं ते सोनं राहतं भाऊ.
होय, आता कळालं होय. होय बाबराव.
हो मग आता काय करतो, काय आहे, तुला एक तुला एक सांगू का करा, लोकांनी ना काय केलं माहिती का, उगवता सूर्य होता ना तोवरच बा दर्शन घेतलं रे, पण एकदा सूर्य मावळला ते बरं संपलं आता बाबूरावचं.
होय, अहो, माणसं म्हणायचे नवीनकडे बाबराव पळतोय. हा.
मग म्हटलं चला आता आपल्या जुन्या घरी चला, जुनं ते सोनं आहे. पण तरी त्या जुन्या सोन्यावाल्यानं परत आपल्याला दरवाजा खुला ठेवला आणि त्या दरवाजा खुला तुम्हाला आतमध्ये घेतलं.
हा. वा वा वा.
हो मानावं लागलं त्या सरांना, आपल्याला मधुकर सरांना परत मला एंट्री दिली, धन्यवाद आहे त्यांचे.
हा हा.
चल येऊ मग गंगाराम, चला ओके.
ओके ओके.
चला,
चला, मी सुद्धा आता एस टी स्टँड मध्ये जातो आणि येतो बरं का. चला मित्रांनो, bye bye.
bye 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 bye. व्यवस्थित जा का, गाड्या बघा इकडे तिकडे.
आबा, आता इकडून आहे, आबा, इकडूनच हळू जायचे हा.
हो, आहे माहिती मला, माहिती मला माहिती.
रस्ता कोण गंगाराम गंगाराम हुशार आहे हा?
का सोडू तिकडं?
नाही नाही.
नाही लय हुशार आहे ती.
कुठे काय नाही. झालं की गेला.
चला झालं का, आवरलं का?
झालं ना?
हा, दे दे रस्ता क्रॉस करून.
हॅलो, बोला की बाई.
मधू गाडी इकडेच राहू दे पार्किंगला, तू एक त्याला पोच करून इकडं
काय गाडीच घेऊन जाऊन तिकडं.
पुढं स्टँड हो नको रे, एवढ्या घरात रस्ता वाला गाडी घेतो
हा, अहो रस्त्यावर रहदारी पाहा ना, त्याला रस्ता क्रॉस करून तिकडे जायचंय.
हे काही काय रस्ता क्रॉस करून जाते ना, त्यांचा हात धरा ना, काय फरक पडतो, तो काय शहरात आलाय.
त्याला रस्ता क्रॉस करून दे बरं, जा. तर मित्रांनो हे बघा, चाल गंगाराम आणि पाप्या,
चला गंगाराम, चला बाय.
गंगाराम आणि पाप्या चालले आता सिन्नर एस टी स्टँडवर. शरद आता त्यांना गाडीमध्ये बसून देणार आहे, रस्ता क्रॉस करून देऊ राहिला आता. एकतर आहे ना या रस्त्याला रहदारीच खूप असते. हे बघा, हे आमची गाडी इकडे लावली. हे बघा, हा आपला मधुकर कुटे युट्यूब चॅनलचा लोगो आहे बघा. तर अखेर तिकडे क्रॉस करून त्यांना दिलंय, आता ते त्यांच्या बसमध्ये जातील. तर चला आपण जाऊ.
आपण चला आता आपण चला सर, चला सर बस आपला टाइम
बसा गाडीमध्ये
टाइम झाला.
गेले गंगाराम.
बसा. पैसे नाही दिले तू, मी पैसे टाकले बरं का हॉटेलवाल्याचे.
हा, चला बसा.
बसा गाडीमध्ये बसा
लॉक खोला ना आबा. हा मॅडम बसा.
बसा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.